नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. शैक्षणिक व अशैक्षणिक कामांच्या वर्गीकरणाबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक निर्गमित झालेला आहे. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम सत्तावीसनुसार शिक्षकांना अशैक्षणिक कामासाठी नियुक्त करण्यास मनाई करण्यात आली आहे. राज्यातील सर्व मुलांना गुणात्मक व दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शिक्षण हक्क कायद्यानुसार वर्षातून प्राथमिक वर्गासाठी किमान दोनशे दिवस व उच्च प्राथमिक वर्गासाठी किमान दोनशे वीस दिवस अध्यापन होणे बंधनकारक आहे. असे असूनही शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जातात व या अशैक्षणिक कामामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासावर बाधक परिणाम होत असून अशैक्षणिक कामे न देण्याबाबत विविध संघटना यांची प्राप्त होणारी निवेदने तसेच विधिमंडळ सदस्य यांच्याकडून याबाबत अधिवेशनात विविध आयुधामार्फत होत असलेली मागणी विचारात घेता या अनुषंगाने सविस्तर अभ्यास चर्चा करून या संदर्भात निर्णय घेण्याच्या दृष्टीने सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस अन्वये प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीची चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी बैठक पार पडली असून समितीने शैक्षणिक व अशैक्षणिक कामांचे वर्गीकरण करून शासनास अहवाल सादर केलेला आहे. यास्तव शैक्षणिक अशैक्षणिक काम कोणते याबाबतची स्पष्टता राज्यातील सर्व शिक्षक तसेच इतर संबंधित यंत्रणा यांना व्हावी याकरिता शैक्षणिक अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करून ते संबंधितांच्या निदर्शनास आणून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शैक्षणिक कामे कोणती? तर शिक्षकांना देण्यात येत असलेली शैक्षणिक कामे प्रामुख्याने खालील विभागात गणली जातात. अ. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे. आ. शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाचे काम. विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजना. शिक्षण अनुषंगिक कामे. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे कोणती ते पहा. शासनाने निश्चित केलेल्या अभ्यासक्रमानुसार अध्यापनाचे कार्य करणे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक वर्गासंदर्भातील अध्यापन आणि इतर अनुषंगिक कामे. शिक्षकांना अध्ययनाच्या विषयात पारंगत होण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. उदाहरण, महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी विकसित केलेले शिफारस केलेले विविध प्रकारचे मोबाईल ॲप इत्यादीचा अध्ययन अध्यापनात उपयोग करणे.
सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करून प्रत्येक मूल शिकले पाहिजे याकडे लक्ष देणे. त्यासाठी त्याचे अभिलेखे जतन करण्याबरोबरच प्रत्यक्षात त्या मुलांच्या अध्ययन निष्पत्तीमध्ये लक्ष देणे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षण अपेक्षित अध्ययन निष्पत्तीसह पूर्ण करेल यासाठी चाइल्ड ट्रॅकिंग, त्यांच्या प्रगतीचा संकलित अहवाल जतन करण्यासाठी हॉलिस्टिक रिपोर्ट कार्ड नियमित सर्व नोंदीसह अद्ययावत ठेवणे. शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी आठवी N M M S, N T S, M T S प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादी परीक्षासाठी तयारी करून घेणे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा क्रीडा विकास करण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करणे. उदाहरण क्रीडा, चित्रकला, हस्ताक्षर. अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तके विकसन, संशोधन व मूल्यमापन विकसनात प्रशिक्षण रचना, त्या अनुषंगाने होणाऱ्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेणे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मूल्यसंस्कार, राष्ट्रीय नेते यांची जयंती, पुण्यतिथी, इतर विशेष दिन साजरे करणे. अभ्यास अहवाल, सहल आयोजित करणे. शाळा स्तरावरील विविध समित्यांवर अध्यक्ष, सचिव म्हणून कामकाज करणे. न्याय, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही जीवनपद्धती या बाबी समोर ठेवून शिक्षकांनी स्वतःच्या क्षमता संवर्धन विकसनासाठी शासकीय संस्थांनी आयोजित केलेले प्रशिक्षण शिबिरास उपस्थित राहणे. आता पहा, शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाची कामे कोणती? युडायस प्लस व सरल प्रणालीत आवश्यक माहिती भरणे, अद्ययावत करणे. शाळेत ज न जाणाऱ्या मुलांचा शोध घेणे, नजीकच्या शाळेत त्यांची नावनोंदणी करण्याची निश्चिती करणे, नवसाक्षरांचे सर्वेक्षण करणे. योजनांसाठी अत्यावश्यक माहिती शासन, स्थानिक स्वराज्य संस्थांकडे उपलब्ध नाही ती ऑनलाईन, ऑफलाईन पद्धतीने मागवणे. ही माहिती स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या यंत्रणेमार्फत संकलित करणे. विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजनाबाबतची कामे. शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांसाठीच्या विविध प्रकारच्या योजनांची शाळा स्तरावर अंमलबजावणी करणे. शाळांसाठी केंद्र पुरस्कृत योजना, राज्य शासनाच्या योजनांसाठी शाळांची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन शाळा विकास आराखड्याच्या माध्यमातून नियोजनासाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून देणे. या योजनांतर्गत मंजूर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे. गैरहजर मुलांच्या पालकांसोबत भेटी घेऊन त्यांचे उद्बोधन करणे. शाळापूर्व तयारी करणे, शाळेत दाखलपात्र मुलांचा शोध घेणे, शैक्षणिक जाणीवजागृती करणे, त्या अनुषंगाने मेळावा, शिबिर घेणे, पहिले पाऊल इत्यादी उपक्रमाची अंमलबजावणी करणे. शाळा सुधार योजना अंतर्गत लोकसहभागाची माहिती भरणे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत येणारी कामे.
परिशिष्ट ब मध्ये अशैक्षणिक कामे कोणती ती दिलेली आहेत. अशैक्षणिक कामामध्ये गावात स्वच्छता अभियान राबवणे, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे पाहणे, हागणदारीमुक्त अभियान राबवणे, इतर विभागाच्या विविध योजनांसाठी विद्यार्थी लाभार्थी म्हणून पहिल्यांदा नोंद केल्यानंतर पुढील वर्गासाठी परत परत नोंदणी करणे, गावातील तंटामुक्ती इतर समित्यावर सदस्य म्हणून काम करणे, इतर संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आयोजित करणे, शासन किंवा शासनाच्या संस्था जसे शिक्षण आयुक्तालय, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांच्या मान्यतेने स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्यासोबत झालेले सामंजस्य करार वगळून इतर स्वयंसेवी संस्था आणि बाह्य संस्था यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमात सहभागी होणे, करून घेणे, विविध प्रकारची सर्वेक्षण, त्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे सर्वेक्षण, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण इत्यादी सर्वेक्षणाचे काम करणे, शालेय कामकाजाव्यतिरिक्त अन्य विभागांची माहिती संकलित करून त्या विभागाच्या ॲप संकेतस्थळावर नोंद करणे, जी माहिती संगणकीय प्रणालीमध्ये उपलब्ध आहे ती माहिती ऑफलाईन पद्धतीने दुबार मागवणे, अनावश्यक प्रशिक्षणे, कार्यशाळा, उपक्रम, अभियाने, मेळावे इत्यादी शासनाच्या मान्यतेशिवाय राबवले जाणे, शासन मान्यता नसलेल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमात शिक्षकांनी कर्तव्य कालावधीत ऑन ड्युटी सहभाग घेणे, शिक्षण विभागाकडील कामाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून येणारी देण्यात येणारी कामे. इथं पहा, बालकांचा मोफत आणि सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊमधील कलम सत्तावीसमध्ये अनिवार्य काम आहेत, म्हणजे कंपल्सरी कामे, दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ, संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकीची कामे. अशा पद्धतीने शिक्षकाची शैक्षणिक कामे, अशैक्षणिक कामे आणि अनिवार्य कामे यांचा सविस्तर उल्लेख, स्पष्टीकरण या परिपत्रकामध्ये देण्यात आलेला आहे. ओके, धन्यवाद.